नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
जाहिरात करता आली नाही त्यांना. साधं गणित आहे बघा बरं. तुमच्या माझ्या दंडावर असा एक धामुक्यासारखा ठिपका आहे, कोरीव काढला ठिपका आहे. काय आहे ती? देवी रे देवी, देवी काढलेली आहे. किती लशी दिल्या काँग्रेसच्या काळात, किती लशी मिळाल्या आपल्याला? देवी, बीसीजी, ट्रिपल, गोवर, धनुर्वात, पोलिओ, नारू, अरे चौदा चौदा लशी मिळाल्या, चौदा चौदा लशी मिळाल्या, पण त्यांनी कधी जाहिरात केली नाही. एकच लस दिली बाबा बाबांना, एकच एकच कोरोनाची लस दिली. मी तर विकत घेतली सहाशे रुपये देऊन. माय बापाच्या इमानदारीनं मरती रात्र झाली मी विकत घेतली, विकत घेतली. आपा कशाला फुकट खायचे कोणाचं, जाऊ दे मरू दे तिकडे, आपण विकत घेतली. आणि चौदा चौदा लशी दिल्यावर आम्ही जाहिराती नाही केल्या. एक लस दिली आणि त्याचं सर्टिफिकेट काढा म्हणले. शंभर रुपये घेतले का नाही कम्प्युटरवाल्यांना सर्टिफिकेटला? शंभर रुपयाचं सर्टिफिकेट काढलं, फोटो कुणाचा निघाला? मोदी बाबाचा. कुठं आलं ते सर्टिफिकेट कामाला? घर घेताना लागलं ते सर्टिफिकेट, नोकरीच्या वेळेला लागलं सर्टिफिकेट, ड्रायव्हिंग लायसन काढताना लागलं सर्टिफिकेट, व्हिसा पासपोर्टच्या वेळेला लागलं सर्टिफिकेट, बँकेत खातं काढताना लागलं सर्टिफिकेट, घरकुल योजनेमध्ये लागलं सर्टिफिकेट, ड्रायव्हिंग लायसन किंवा ऍक्सिडेंट क्लेम करताना लागलं सर्टिफिकेट. अरे जर कुठंच ते सर्टिफिकेट लागलं नाही तर एकशे चाळीस कोटी गुणिले शंभर रुपये का घेतले आमच्याकडून? या घोटाळ्यावर कोण बोलणार? मोदींच्या भक्तुल्यांना याच्यावरती उत्तर देता येत नाही. त्यांना फक्त पंचेचाळीस पैशाच्या हिशोबानं मेसेज करता येतात, बोलता येत नाही त्यांना. आणि मोदींच्या भक्तुल्यांची अवस्था काय आहे माहितीये का? मोदींच्या भक्तुल्यांची अवस्था नव्वद सालच्या सिनेमासारखी झाली आहे. ते नव्वद सालचे सिनेमे होते की नाही, ते झीनत अमान, परवीन बाबी, हेमा मालिनी, काय ते अजून लय काय काय मला नावं एवढी येत नाहीत, हे जे सगळे होते ह्यांना यांच्या काळात एकच स्टोरी असायची. हिरोईन सोडून अख्ख्या गावाला माहिती असायचं की हे हिरोईनचा बाप चोर आहे, डाकू आहे, दरोडेखोर आहे, स्मगलर आहे. फक्त तिलाच माहित नसायचं, बाकी सगळ्यांना माहिती. ती गत या भक्तुल्याची झालेली आहे. अख्ख्या देशाला माहित आहे की फेकू म्हणल्यावर कुणाचं नाव येतंय, कपटी म्हणल्यावर कुणाचं नाव येतंय, आणि भक्तांना पत्ताच नाही. भक्त नुसता रतीब. अरे म्हणून गरजेचं आहे, जाहिरातीनं काय होत नसतंय. जाहिरात कुणाची येते?
ही सगळी तरणी बांड पोरं, तुम्ही नेटफ्लिक्स बघता, अमेझॉन बघता, असं स्क्रोल करता, स्क्रोल करता आणि स्क्रोल करताना ऍड कशाची येते? चांगलं पुस्तक वाचायची ऍड येते का दादा? येते? नाही येत. हा, तब्येतीला लय चांगलं बाबा, इकडे आखाड्यातले सगळे पैलवान आहेत, आमचा बापू बी लय मोठा पैलवान. आणि तूप तूप खायची ऍड येते का? तूप खायची जाहिरात येते, तूप तब्येतीला चांगलं असतंय. बदाम खायची जाहिरात येते, तब्येतीला लय चांगलं असतंय. ऍड कशाची येते? जंगली रमी प्याव ना महाराज.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।